नाही का? नामदेव महाराज म्हणले, हा या सिद्धी बिद्धीचं पाणी आपण नाही पिणार, आपण भगवत भक्त आहे, नाही का? <laughs> ज्ञानोबारायांनी सिद्धीने पाणी वरती काढलं. नामदेव महाराज म्हणले, नाही, माझ्या पांडुरंगाला पाणी मला द्यायचं असेल तर तो देईल, माझा त्याच्यावर विश्वास आहे. आणि महाराज तळाला पाणी होतं ना, विहीर अशी उचंबळून आली महाराज, नाही का? किती विश्वास आहे पांडुरंगावर. पुढे गेले, पुढे दिल्लीला अकबर बादशाला कळालं की कोणीतरी महाराष्ट्रातले दोन संत आलेले आहेत आणि चमत्कारी संत आहेत म्हणले, चमत्कारी. खरं लोक चमत्काराशिवाय नमस्कार नाही करीत. काय म्हणावं समाजाला, नाही का? चमत्कार असेल तर नमस्कार आहे. आणि मग त्या बादशाला कळालं, दादा कोणीतरी दोन चमत्कारी संत आहे. दोघांनाही दरबारात बोलवलं, ज्ञानोबरायला आणि नामदेव महाराजांना. कहाँ से आए हो? त्यांनी सांगितलं, आम्ही महाराष्ट्रातून आलेलो, नाही का? महाराष्ट्रातून आलो. कशा करता? म्हणले तीर्थयात्रा करण्यात. आम्ही ऐकलं म्हणले तुम्ही चमत्कार. ते म्हणले नाही, आम्ही भक्ती करतो. चमत्कार काय, आम्ही काय जादूगार आहे का? म्हणले नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचोनी, आम्ही परमार्थ भक्ती करतो. नाही नाही म्हणले, आम्हाला माहिती आहे तुम्ही चमत्कार. आणि त्या बादशाने एक मेलेली गाय बोलवली तिथं दरबारात, मेलेली गाय आणूनच टाकली या दोन महात्म्यांपुढे. सांगा म्हणले, ही मेलेली गाय कधी उठेल? ज्ञानोबाराय म्हणले, नामदेव महाराज तुमच्याकडे आलेला प्रश्न तुम्ही मिटवा बा, आता मी मागे राहतो यावेळेस, नाही का? कारण मी तिथं पाणी का आणलं, तुम्ही पिले नाही, आता तुम्ही तुमचं काम. नामदेव महाराज म्हणले ठीक आहे. काय म्हणले, दोन दिवसात उठणार. किती दिवसात? महाराज धरणं धरूनच बसले दरबारामध्ये नामदेव महाराज. भगवान परमात्म्याचं भजन आरंभ केला त्या दरबारामध्ये, नाही का? देवाची महाराज एक दिवस झाला, दुसरा दिवस आहे.